नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे, तुमचं स्वप्न आणि तुमचं ध्येय तुम्हाला पूर्ण करायचं आहे, तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातून आणि त्यांच्या विचारातून यशापर्यंत पोहोचण्याचा मार्ग मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर मित्रांनो, स्वामीजी सातत्यानं सांगत असतात की ज्या माणसाला यशस्वी व्हायचं आहे, ज्याला आपलं स्वप्न पूर्ण करायचं आहे, अशा व्यक्तीनं स्वतःवर विश्वास ठेवायला हवा. ज्या माणसाचा स्वतःवर विश्वास असतो तोच व्यक्ती मित्रांनो खऱ्या अर्थानं यशस्वी होत असतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा जर स्वतःवर विश्वास नसणार तर मित्रांनो अशा व्यक्तीवर इतर व्यक्तीसुद्धा आयुष्यामध्ये कधीही विश्वास ठेवणार नाही. म्हणजे ज्या व्यक्तीचा स्वतःवर विश्वास असतो अशाच व्यक्तीवर मित्रांनो इतर व्यक्तीसुद्धा खऱ्या अर्थानं विश्वास ठेवत असतात. आणि म्हणूनच मित्रांनो स्वामीजी सातत्यानं सांगत असतात की ब्रह्मांडातील कोणत्याही शक्तीवर विश्वास ठेवण्यापूर्वी माणसानं स्वतःवर विश्वास ठेवायला हवा. मित्रांनो, आपलं भविष्य हे कधीही आकाशातील ग्रह ताऱ्यांमुळे नव्हे किंवा हातावरच्या तळहातावरच्या रेषांवरती नव्हे, तर आपलं भविष्य मित्रांनो आपल्या कर्तृत्वाच्या बळावर आणि आपल्या विचारांच्या बळावरच खऱ्या अर्थानं घडत असतं. हेच मित्रांनो स्वामीजींनी सातत्यानं या समाजाला सांगितल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर एखाद्या व्यक्तीला नेता व्हायचा असेल, एखाद्या व्यक्तीला यशस्वी व्यक्ती व्हायचा असेल तर मित्रांनो अशा व्यक्तीसाठी स्वामीजी तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगतात. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रद्धा, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ताकद आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिद्द. माणसामध्ये हे तिघही गुण असतात, पण मित्रांनो या तिघही गुणांचा वापर मित्रांनो आपण सातत्यानं करायला हवा आणि मित्रांनो या गुणांच्या विकासासाठी आपण सातत्यानं कार्य करायला हवं. हेच मित्रांनो स्वामीजींनी सातत्यानं समाजाला सांगितल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो स्वामीजींनी जुन्या विचारांमध्ये अडकलेल्या समाजाला या जुन्या विचारातून बाजूला करून समाजाला सातत्यानं नवीन विचार देण्याचं काम स्वामीजींनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो आपल्यामध्ये जे काही ताकद असते, आपल्यामधलं आतलं जे काही सामर्थ्य असतं, त्या सामर्थ्याचं मित्रांनो आपण कधीही विस्मरण होऊ द्यायला नको. आणि मित्रांनो त्याच सामर्थ्याचा सातत्यानं आपण खऱ्या अर्थानं वापर करायला हवा, तर मित्रांनो आपण खऱ्या अर्थाने यशस्वी यशस्वी होऊ शकतो. आणि म्हणूनच मित्रांनो आपल्या आतलं जे काही सामर्थ्य आहे त्या सामर्थ्याचं आपण विस्मरण होऊ द्यायला नको. मित्रांनो भगवान हनुमंताची गोष्ट तुम्हाला माहिती असेल. लंकेत जाण्यापूर्वी भगवान हनुमंतांना आपल्या आतलं जे काही पूर्वीचं सामर्थ्य होतं त्या सर्व सामर्थ्याचं भगवान हनुमंतांना विस्मरण झालं होतं. आणि मित्रांनो त्याच वेळेस वानर सैनिकांनी भगवान हनुमंतांना त्यांचं पूर्वीचं जे काही सामर्थ्य होतं त्या सर्व सामर्थ्याची आठवण करून दिली.
आणि मित्रांनो, त्यावेळेस भगवान हनुमंतांनी आपलं पूर्वीचं रुद्ररूप खऱ्या अर्थानं धारण केलं. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपण सुद्धा आपल्या आतलं जे काही सामर्थ्य असतं ते सामर्थ्य आपल्या डोळ्यासमोर ठेवून त्याचा वापर खऱ्या अर्थानं करायला हवा. खरं तर मित्रांनो, आपण माणसानं कधीही आपल्यापेक्षा दुसऱ्या व्यक्तीला कमी लेखू नये किंवा आप स्वतःला श्रेष्ठ आणि दुसऱ्याला कनिष्ठ कधीही मित्रांनो समजू नये. माणसं सर्व समानच असतात. हेच मित्रांनो स्वामीजींनी सातत्यानं आपल्या विचारातून आणि आपल्या अनुभवातून या समाजाला सांगितल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि मित्रांनो, याचं उत्तम नव्हे तर सर्वोत्तम उदाहरण आपल्याला स्वामीजींच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं बघायला भेटतं. मित्रांनो, त्यावेळेस स्वामीजी भारत भ्रमंती करत होते आणि त्याच काळामध्ये स्वामीजी आग्र्याकडनं मथुरेकडे जात होते. दुपारची ती वेळ होती आणि त्या दुपारच्या वेळेमध्ये एक व्यक्ती हातामध्ये खराटा घेऊन आणि त्याच्या हातामध्ये दुसऱ्या हातामध्ये एक घमिलं होतं. आणि मित्रांनो, तसा तो व्यक्ती त्या रस्त्यावर उभा होता. दुपारची ती वेळ होती. स्वामीजींचं त्या व्यक्तीकडे लक्ष जातं आणि त्या व्यक्तीसोबत आपण दोन शब्द बोलावे असा विचार स्वामीजींच्या मनामध्ये येतो. आणि मित्रांनो, स्वामीजी त्यावेळेस त्या व्यक्तीजवळ जातात, त्याच्याशी दोन शब्द बोलू लागतात. आणि मित्रांनो, तसा तो व्यक्ती पाठीमागं दोन पाऊल पाठीमागं सरकतो. आणि मित्रांनो, तो व्यक्ती स्वामीजींना म्हणतो की स्वामीजी, तुम्ही माझ्यापासनं दूर व्हा, मी भंगी आहे, माझी सावली जर तुमच्यावर पडली तर अनर्थ होणार, असा मित्रांनो तो व्यक्ती त्यावेळेस स्वामीजींना म्हणाला. आणि मित्रांनो, त्यावेळेस स्वामीजी त्या व्यक्तीला म्हणतात की अरे, तू कोण आहे हे मी तुला पाहता क्षणी ओळखलं. तुझ्या हातामध्ये जो काही खराटा आहे किंवा जे काही घमिलं आहे त्याला पाहता क्षणी मी तू कोण आहे हे ओळखलं, पण तुझी सावली माझ्यावर पडली तर अनर्थ होणार असं तुला कोणी सांगितलं, असं मित्रांनो स्वामीजींनी त्यावेळेस त्या व्यक्तीला विचारलं. आणि मित्रांनो, खऱ्या अर्थानं स्वामीजी याच प्रसंगातून सातत्यानं पुढच्या काळामध्ये समाजाला सांगत आले की माणसानं कधीही दुसऱ्या माणसाला कमी लेखू नये. एखादा व्यक्ती श्रेष्ठ असतो किंवा दुसरा व्यक्ती कनिष्ठ असतो असं मित्रांनो कधीही होत नाही. खऱ्या अर्थानं स्वामीजींनी पुढच्या काळामध्ये समतेचेच विचार या समाजाला सातत्यानं सांगितल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, यशस्वी होण्यासाठी स्वामीजी सातत्यानं सांगत असतात की माणसासमोर ज्यावेळेस संकट येतात त्या सर्व संकटांना न घाबरता आपण येणाऱ्या संकटांना समोर जायला हवं. जो व्यक्ती आपल्यासमोर संकट येणाऱ्या संकटांना समोर जातो तोच व्यक्ती त्या संकटांना पार करून खऱ्या अर्थाने यशस्वी होत असतो. आणि मित्रांनो, याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला स्वामीजींच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं बघायला भेटतं. मित्रांनो, त्यावेळेस काशीतील दुर्गा मातेच्या मंदिरामध्ये स्वामीजी दुर्गा मातेचं दर्शन घेण्यासाठी जातात. मंदिरातनं दर्शन घेऊन स्वामीजी थोड्या वेळात बाहेर पडतात आणि स्वामीजी पुढचा प्रवास त्यावेळेस करू लागतात. पुढचा प्रवास करत असताना वाटेमध्ये एक पाण्याचं तळं होतं. त्या पाण्याच्या तळ्याजवळ स्वामीजी पोचले आणि मित्रांनो, त्याच ठिकाणी एक माकडांचा कळप होता. त्या माकडांनी स्वामीजींना बघितलं आणि मित्रांनो, तशी ती माकडं स्वामीजींचा पाठलाग करू लागली. त्या माकडांना पाहताच स्वामीजी सुद्धा भयान वेगानं पळू लागले आणि मित्रांनो, तशी ती माकडं अधिक वेगानं स्वामीजींचा पाठलाग करू लागले. आणि मित्रांनो, त्यावेळेस हे दृश्य एका शेतकऱ्यानं बघितलं आणि तसा तो शेतकरी स्वामीजींना म्हणाला की स्वामीजी, तुम्ही पळू नका, एका जागेवर स्थिर उभे राहा आणि त्या माकडांकडे फक्त ठामपणे खऱ्या अर्थानं बघत राहा. आणि मित्रांनो, त्यावेळेस स्वामीजी एका जागेवर स्थिर उभे राहिले आणि त्या माकडांकडं फक्त ते बघतच बघू लागले. आणि मित्रांनो, त्यावेळेस ती माकडं सुद्धा एका जागेवर स्थिर उभे राहिले आणि मित्रांनो, थोड्या वेळात ती माकडं पाठीमागे निघून गेले. आणि मित्रांनो, याच प्रसंगातून स्वामीजी सातत्यानं समाजाला सांगत आले की आपल्या पाठीमागे ज्यावेळेस संकट आपल्या पाठीमागे ज्यावेळेस संकट येतात त्या सर्व संकटांना न घाबरता आपण त्या संकटांना ठामपणे खऱ्या अर्थानं समोर जायला हवं, तर आपण त्या संकटांना पार करून खऱ्या अर्थानं यशापर्यंत पोहोचू शकतो. हेच मित्रांनो, स्वामीजींनी यशापर्यंत पोहोचण्याचा एक महामंत्र समाजाला सांगितल्याचं आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, स्वामीजींच्या जीवनावर आणि स्वामीजींच्या विचारांबद्दल एवढीच माहिती या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.